मिरजेत राहणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या वसीम मुल्ला यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वसीम मुल्ला हे गेली कित्येक वर्ष आपल्या व्यवसायात ऑटो रिक्षा चालवून तसेच त्यांनी त्यांचा वाढदिवस वायफळ खर्च न करता आपला वाढदिवस साजरा केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरिता मल्लप्पा तमन्ना मुळशी, चतुर्थ श्रेणीचे जिल्हाध्यक्ष संजय होनमाने, जमीर काझी, मन्या मनेर, शकील भाई, मल्लूक बाके, सुनील भोकरे आणि पत्रकार मुस्तफा मुल्ला तसेच समस्त मुल्ला परिवार यांनी शुभेच्छा दिल्या.
जे रिक्षा चालवतात त्या रिक्षाच्या ह्याच्यामधून ज्यांनी उदरनिर्वाह करून गोरगरिबांना सहाय्य केलेलं आहे, असे आमचे वसीम मुल्ला यांचा आज वाढदिवस आम्ही इथं उत्साहात आम्ही साजरा करत आहोत. त्याबरोबर आमचे मल्लू पैलवान हे आमच्याबरोबर इथे उपस्थित आहेत आणि याच्याबरोबर आम्ही सर्व मित्रमंडळी यांचा वसीमचा वा- वाढदिवस साजरा करत असताना आम्हाला अत्यानंद होत आहे. का तर त्यांनी गोरगरिबांना पैसे नसताना सुद्धा रिक्षावरून नेत त्यांना गोरगरिबांना विनामूल्य सेवा दिलेली आहे. त्याबद्दल आम्हाला वसीम मुल्लाचा आम्हाला आदर वाटतोय आणि ह्यामुळं आम्ही हा वाढदिवस उत्साहात साजरा करत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.